तर काहीच परवडत नाही हा कांदा.
काहीच परवडत.
आणि तेव्हाच हा वल्ल्यात वल्ला मी 1600 विकला असता तर आज पैसे झालेले असते. आणि आज ते वाळून वजन कमी करून 1000 रुपये विकू लागलो.
कांदे सडबी
तर शेतकऱ्याची आशा मोड होती. आता या शेती कामाकडं इच्छा राहिलेली नाही का बाबा आपण एवढा चांगला माल पिकवतोय आणि त्या मालाला असा कवडी मोल भाव भेटतोय, म्हणजे 1000 रुपये म्हणजे काहीच भाव नाही हा.
म्हणजे
काय 700 800 900 रुपये समजा.
700 800 900 लोक आहेस
हा, 900च्या खाली आहे, 900च्या वरही गेलंच नाही आमचा मा कांदा.
नाही का?
नाही, दिवाळीच्या टायमाला आणला होता, दिवाळीच्या अगोदर.
दिवाळी टायमाला आणला होता. निघला का?
काय तर खर्च निघलं पहिले ना 700 800 गेले ना, आता 840च गेली.
840 गेले, कमी झाले आणखी.
कमी आला, आज बरी वाढली.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे आणि आज तारीख आहे 25/11/2025. तुम्ही बघू शकता की आज आवक जरा बघितली तर 200च्या आतच आहे. अजून गाड्या येत आहे, परंतु जी मी ज्या ते मस्टरमध्ये बघितलं ते म्हणताय अजून 150च्या वर आहे, फक्त 200 नाही. तर आज लाल कांदा एका शेतकऱ्याने आणलेला आहे, ते सुद्धा आपण दाखवू. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून लासुर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याच्या व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. आता मी मागचा कॅमेरा चालू करून तुम्हाला संपूर्ण आपल्या मार्केटमधले गाड्याचे किंवा कांद्याची स्थिती दाखवतोय. शेतकरी बोलण्यासाठी उत्सुक आहे ना, आपण त्या युवा शेतकऱ्यांना विचारणार. परिचय द्या तुमचा.
नमस्कार, मी सचिन कैलास नाईक, राहणार फतेहाबाद, ता गंगापूर येथील एक शेतकरी आहे. मी आज लासुर स्टेशन मार्केटला कांदा घेऊन आलो होतो आणि 1000 रुपयानं माझा हा कांदा विकलेला आहे. हाच कांदा मला 16 रुपयानं मागितला होता, पण जूनच्या सुरुवातीला 8-9 जूनला हो, तर मी तो दिला नाही.
कधी कांदा काढल्याबरोबर तुम्हाला मागितला तो नाही?
आता माझ्यासारख्या युवा शेतकऱ्याला असं झालेलं आहे की बाबा घरचे म्हणतात तू का तेव्हा दिला नाही, आणि आज मी त्या मोठ्या यानं ठेवलेला आहे कांदा विश्वासानं, तर ते कांद्याचे आज 1000 रुपयाने विकू लागला.
हा, आशाना ठेवले बघ. हा,
म्हणजे इकडं सरकार बी चालून देत नाही भावाचं व्यवस्थित किंवा माल एक्सपर्टिंग होऊन देत नाही. आणि घरच्यांना आपण सांगितलं बाबा आपल्याला पुढं भाव लागन, त्या भावाच्या यानं आपण हा कांदा ठेवला आणि तो आता 1000 रुपयाने विकतोय. म्हणजे आशा भंग झालेली माझी.
तुझी आशा भंग झाली. म्हणजे सरकार कुठं मार बसू राहिला, घरच्या कुठं मार बसू राहिला,
असं होतंय ते. त्याच्यामुळे माझ्या युवा अशा शेतकऱ्याची आशा मोड होती. आता या शेती कामाकडं इच्छा राहिलेली नाही का बाबा आपण एवढा चांगला माल पिकवतोय आणि त्या मालाला असा कवडी मोल भाव भेटतोय, म्हणजे 1000 रुपये म्हणजे काहीच भाव नाही हा.
म्हणजे काहीच भाव नाही, एवढा खर्च जेव्हा
नाही, एवढा खर्चच आहे आता हा. आता ही तारली बसन 30 क्विंटल 30,000 रुपये मोठ्या मुश्किल नाही येतील, याचे खर्च अर्च जाऊन जातील 27-28 हजार रुपयेच घरी जातील.
हा हा
आता ट्रॅक्टर खर्च संघ धरला तर काहीच परवडत नाही हा कांदा.
काहीच परवडत.
आणि तेव्हाच हा वल्ल्यात वल्ला मी 1600 विकला असता तर आज पैसे झालेले असते.
कांदे
आणि आज ते वाळून वजन कमी करून 1000 रुपये विकू लागलो.
सड बी नसती झाली.
सड बी झाली भरपूर.
तर तुम्ही अजून याच्या व्यतिरिक्त कोणतं पीक आहे का?
कापूस आहे, कापसाचे बी भाव आहे असे 7च्या आतमध्ये 65 64.
आम्ही भाव तर 8500
हा हा, पण घेत नाही ना तो भाव कुठंच.
घेत नाही.
8100चा भाव नाही, नाही तर मी आज कापूस देऊन टाकतो 8100 जर असला तर.
असलं कोणी गिरेक तर घेऊन.
मग <laughs>
कापूस किती झाला? काही पावसाचा फटका बसला होता?
हो, फसला ना. आता जे ॲव्हरेज 10चं येणार होतं ते सध्या आता 6चं ॲव्हरेज येईल असा अंदाज आहे, 6-7चं याच्यावर एकर याच्यावरती येत नाही.
नुकसान भरपाई
नुकसान भरपाईचा एक टप्प्यातले पैसे मिळाले, पण बाकीचे काही पैसे मिळाले नाही. त्याच्यात ही KYC ते काही घरच्या याचे अंगठे येत नाही. शेतकऱ्याची निव्वळ परेशानी लावलेली आहे.
किंवा सातबाऱ्यामध्ये थोडे नाव दूर.
हा, नाव दुरुस्ती KYC प्रत्येक वेळेस करावं लागते. आता वडीलधारी लोक आहे, त्यांचं वय आहे 60, पण त्यांचे अंगठे येत नाही.
बरं,
त्याच्यात तिथं पण शेतकऱ्याला लय मोठं टेन्शन आहे. नाही, याच्यासाठी काहीतरी सुविधा करायला पाहिजे यांनी.
सुद्धा करा नाही फेस कॅम तरी.
हा, असं काहीतरी पाहिजे बा.
बरं, ओके. तर मित्रांनो बघू शकता हे युवा शेतकरी बोलत होते. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. तुझे भैया काय भाव गेले?
ठीक आहे, 775.
775. बघू शकता. किती कांदे तुझ्याकडे?
कांदे कांदे संपल्या शेवटचे होते एवढे.
हा, तेवढे होते का? कोणत्या गावचा?
हा, ते बेगावचं आहे.
ते बेगाव.
हा,
सरासरी का काय भाव लागला कांदा?
जरा जरी हजार घ्यायला पाहिजे होतं.
नाही मग हायेस्ट चांगला भाव होता, काय भाव गेला कांदा?
हा, तवा काय 700 800 900 रुपये समजा.
700 800 900 लोक हायेस्ट
हा, 900च्या खाली आहे, 900च्या वर गेलंच नाही मा कांदा.
नाही का?
नाही, दिवाळीच्या टायमाला आणला होता, दिवाळीच्या अगोदर तर हे केलंच नाही 900 पुढं मा कांदा कधी नाही.
दिवाळी टायमाला आणला होता? नाही का? खर्च निघला होता का?
खर्च काय ते निघाला.
किती करले कांदे?
कांदे काय 2 एकर करले होते.
2 एकर करले.
हा.
हो चालेल. कोणाचे कांदे?
आपल्या
काय भाव गेले बाबा?
840.
840.
हा,
बघू शकता मित्रांनो, 840 गेलेले. तर मग किती राहिले कांदे?
अच्छा माल. हा, अजून इतकेच आहे.
तुमचे वाढले बाबा, पण शेतकरी का
समजा नाही, सगळ्याचीच वाढले. चांगल्या मालाला चांगलाच भाव आहे ना.
असं आहे का?
मग तुम्ही सडेल कांदे आला आणि मग जादा भाव कोण देईल आपल्याला जादा भाव?
असं काही नाही. ओके चालेल.
हां.
1240 हा कांदा गेलेला आहे. शेतकरी बोलायला तयार नाही. तुझे भैया हे काय भाव गेले?
790.
790. बघू शकता मित्रांनो. किती कांदे बाकी आहे तुझ्याकडे?
अजून 150.
150 क्विंटल बाकी. कोणत्या गावचा आहे? धोंदलगाव. 150 क्विंटल कांदे बाकी. लावेल किती होते?
लावेल 3.5 एकर.
3.5 एकर. ओके,
विकलेच नाही माझा आता पैसे.
हा चाल.
तुमचे काका काय भाव गेले?
1275.
1295, 1275.
75.
किती कांदे आज?
झाले, आता थोडे राहिले.
थोडे राहिले.
हा.
सर काय भाव लागला आपल्या कांदे?
1200, 1500, 1600 पर्यंत विकले.
1600 पर्यंत गेलते.
हो.
मग आता भाव रिवर्स झाले.
आता आज भाव कमी झाले. हेच कांदे मागच्या मार्केटला 1589 रुपये गेले, आज ते 1275.
कधी गेलते?
4-5 दिवस झाले त्याला.
तेव्हा किती गेलते भाई?
1200, 1589.
5 दिवस झाले.
हा, आज रिवाज झाले.
आज याच्या व्यतिरिक्त कोणते पिकं घेत तुम्ही?
कांदे, मका आणि गहू.
कांदे, मकाला भाव आहे का?
मका काय विकू लागली 1200-1300 रुपये.
आम्ही भाव तर 2250.
हा आहे, पण मग आता ते विकत नाही ना.
विकत नाही. काय याला काय कारण आहे?
आता काय सांगता येईल त्याचं कारण?
नाही सांग. ओके.
हा.